काय रे करता, काय करतोस रे?
काय नाही, बसलोय. तू काय करतो?
नाही रे, आताच आलो घरून.
अरे दिसत नाही दिवसभरात. दिवसभरात कुठं राहतोस कुठं?
असतो जांभीला गेली लोक आज सकाळी. तुझा हा धरले.
काजू धरले तुमच्या?
का
मला एकटा जाऊ नको इकडनं पातेऱ्यातनं.
का रे?
अरे इकडं माहिती आहे, दररोज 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 मी इथं दररोज बसतो, दररोज सरसरतो. कोण आहे काय माहिती आहे.
होय काय? अरे होय पण
हे बघ, हे सगळं सरसरत असतं नुसतं. मला लय भीती वाटते, मी इथनं जातो लगेच.
बरं झालं, एकटा बसू नकोस रे. अरे रुपया बरं झाला आलास या.
काय पोरांनो, काय बोलता?
काय अरे हा बघ काय बोलतो इकडं दररोज सरपरत.
काय नाही अरे.
अरे काय सांगू तुम्हाला, म्हणून सांगतो रात्रीचं इथं बसत राहू नका.
का रे?
अरे हे जंगल होतं पहिला इकडं. तर माझा बाबा आणि आजोबा इकडची लोक, जुनी लोक सांगायची, अरे इथं जखीन बिकीन थैथै थैथै नुसती नाचायची ना रे.
होय काय?
अरे आता हे झालं, आता हे सगळं साफ केला नाही. अरे पहिला ही वाट म्हणजे भूताची वाट.
हम्म. होय.
अरे कोण बायका यायच्या नाही इकडून, कोण आजचं पण नाही.
हो.
7 वाजले की सगळे घरात. अरे लाईटी आल्यापासून सगळं जग बदललं रे. आता कोण काय नाही तर लोकांच्या पडवीत नाही बसलेले असायचे
हम्म.
हम्म.
डाव बिव हे लय.
कोल्हे बिल्ले यायचे ना पहिले घरात
होय होय, इथं लय बेकार ना रे.
होय.
म्हणून सांगतो रात्रीचं जास्त बसत राहू नका इथं.
हा.
अरे लय डेंजर आहे. मी जातो, माझं जेवायचा टाइम आला. मी म्हटलं पोरं कोण बसले आहेत बघून येतो इकडं काय करतात आहे.
होय जा आता सांगित.
नाही, मला वाटलं तू दररोज येशील म्हणून मी थांबलो आज पण.
हा, मी आलो मग कोण दिसलं का नाही विहारात? कोण येतं की नाही आता?
नाही कोण नाही येत रे.
कोण नाही येत.
हा, मग जास्त वेळ बसून.
पाण्याचा बाप्पा येतो, त्रास येतो जातो.
हा, पण इकडं इकडे बेकार आहे ना.
बरं झालं
आता
मला पण लय भीती वाटते.
सांगितलं.
10 वाजले की इथं थै थै थैचा आवाज येतो, साखळीचा आवाज येतो, नाही तर तसं ते वेगळंच त्यांचा आवाज ना रे. मग चला बसा तुम्ही, काय मजा करा.
चल.
तुमचं काय भाऊ मोबाईलवर, आमचं नाही तसं.
चल, मला पण जायचं.
आता भूक लागले, काम करून आलो, जातो मी भावानो.
कुठल्या कामाला जातो रे तू?
हा चल जा.
जातो कुठं तरी.
घेऊन नाही आलास ना 10ची?
जाऊ दे. अरे मला लय भीती वाटायला लागली रे.
तुझ्या पप्पा
जा रुपयादा बोलला तर खरं आहे काय रे?
काय माहिती आता, मला पण खरं वाटत नाही.
पाचोळा सैरा वैरा
मला पण लय भीती वाटते रे.
जा मग घरी जा,
वारा
हा
एकटाच आहेस ना घरी.
पिसाट वाहे,
चल, मी जातो, तू बस.
हा, मी पण जरा फ्रेश
भयभीत उभे
भरपूर वेळ थांबू
तिकडे वाटतो.
हे झाड, पान पान शांत आहे.
नको, चल मी जातो.
सावल्या मुक्याने हलती भवताली विणती माया, डोहाच्या खोल तळाशी अतृप्त पसरली छाया.
मला पण लय भीती वाटायला लागली आता, पाय पण कापतायत नुसते. काय करू?
निशब्द तरंग उठते, अंधार चांदणे आले, आकार गूढ धुक्याला आले विरून गेले. रात्रीस खेळ चाले, रात्रीस खेळ चाले.
पण लय भास होत आहेत आता. काय करू मी? घरी जाऊ का थांबू?
चल चल, मी पण निघतो. चल, चल, मी पण निघतो निघतो.